तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
सोमनाथची हत्या पोलिसांनीच केली, राहुल गांधींचा आरोप. राहुल गांधी यांनी सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे कुटुंबियांची घेतली भेट. लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी हे सोमवारी दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी नांदेड येथून परभणीत दाखल झाले. तेव्हा गांधी यांचा ताफा लगेच नवा मोंढा भागातील स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी याच्या निवासस्थानी दाखल झाला. गांधी यांनी त्या ठिकाणी स्वर्गीय सूर्यवंशी यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. पाठोपाठ गांधी यांनी सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील सदस्यांबरोबर हितगुज करून हितगुज सुरू केले. तब्बल पंधरा मिनिट गांधी यांनी या कुटुंबियांबरोबर चर्चा करतेवेळी त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. घटनाक्रम समजून घेतला. सरकारने केलेल्या अन्यायाबाबत माहिती घेतली. स्थानिक पदाधिकाऱ्यांना विचारणा केली. घटनेचे गांभीर्य ओळखून सूर्यवंशी कुटुंबियांना आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत, निश्चित न्याय मिळवून देऊ असे आश्वासित केले. I S एसची विचारधारा ही संविधानविरोधी आहे. परभणीत सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाच्या रक्षणासाठी आंदोलनात उतरला होता. मात्र सोमनाथ हा दलित होता. तो संविधानाचे रक्षण करत होता, म्हणून पोलिसांनीच त्याची हत्या केल्याचा गंभीर आरोप लोकसभा सभागृहातील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी परभणीत माध्यमांशी बोलताना केला आहे. परभणीत दहा डिसेंबर रोजी संविधान प्रतिकृती विटंबनेच्या घटनेनंतर अकरा डिसेंबर रोजी पुकारण्यात आलेल्या आंदोलन आंदोलन चिघळले. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले. यात सोमनाथ सूर्यवंशी या विधिशास्त्र शाखेच्या विद्यार्थ्यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सोमवार तेवीस डिसेंबर रोजी परभणीत दाखल होत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी माध्यमांशी बोलताना राहुल गांधी म्हणाले की, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारधारा ही संविधान विरोधी आहे. परभणीत घडलेल्या संविधान विटंबनेनंतर झालेल्या आंदोलनात सहभागी होत सोमनाथ हा संविधानाच्या रक्षणार्थ उतरला होता. मात्र मारहाणीत त्याचा मृत्यू झाल्याचे शवविच्छेदनात स्पष्ट आहे. तरीही मुख्यमंत्री अधिवेशनात खोटे बोलले सभागृहात चुकीची माहिती दिली. सोमनाथची कोठडीत हत्या झाली आहे. शासन पोलिसांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र ज्यांनी हे कृत्य केले त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, असे राहुल गांधी म्हणाले. सदर प्रकरणात पीडितांना न्याय मिळाला पाहिजे. यात कोणतेही राजकारण नसल्याचे राहुल गांधी यांनी स्पष्ट केले.
खुशी.
पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है। क्या मुझे बोलने दीजिए आप प्लीज, ठीक है। इसको, इस युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था। आर एस एस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है। हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले।
पर जिस तरह से कार्रवाई की गई है, आप संतुष्ट हैं? जिस तरह से पुलिस वालों को
आपने मेरी पहली स्टेटमेंट सुनी, मैं संतुष्ट नहीं हूं। मैं क्लियरली बोल रहा हूं, यहां इन लोगों को पीटा गया है और हत्या की गई है, मर्डर है ये।
इसके ऊपर जिस तरह से राजनीति की जा रही है, आप यहाँ आए हैं, संविधान की किताब को इसी धरती पे
ये राजनीति नहीं है, कोई राजनीति नहीं हो रही है। सुनिए, आप सवाल पूछ रहे हैं, मुझे बोलने दीजिए। ये कोई राजनीति नहीं हो रही है, ये मर्डर हुआ है और ये न्याय का मामला है। एकदम यहाँ पे जिनको न्याय मिलना चाहिए वो कार्रवाई पूरी होनी चाहिए। Thank you very much. जिम्मेदार
हॉस्पिटल का रिपोर्ट
जिम्मेदार जिम्मेदार विचारधारा है, जिम्मेदार, क्योंकि चीफ मिनिस्टर ने ये स्टेटमेंट दी है इसलिए चीफ मिनिस्टर जिम्मेदार हैं और जिन्होंने इनको मारा है वो जिम्मेदार हैं और जल्दी से जल्दी कार्रवाई शुरू होनी चाहिए। Thank you.
Wakode कुटुंबियांचे राहुल गांधींनी केले सांत्वन. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सोमवारी तेवीस सव्वा तीन वाजता आंबेडकरी चळवळीतील अग्रगणी ज्येष्ठ नेते स्व. विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. खासदार गांधी यांनी सोमवारी दुपारी दोन वीस वाजता नांदेडहून परभणीत दाखल झाल्याबरोबर नवा मोंढ्यातील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. त्यापाठोपाठ आंबेडकरी चळवळीतील अग्रगणी ज्येष्ठ नेते वाकोडे यांच्या राहुल नगरातील निवासस्थानी रवाना होऊन वाकोडे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. पाठोपाठ निवासस्थानी कुटुंबातील सदस्यांबरोबर हितगुज सुरू केले. त्यावेळी कुटुंबातील सदस्य व काही मोजके नेते उपस्थित होते. वाकोडे कुटुंबियांनी दहा डिसेंबर रोजीच्या संविधानाच्या विटंबनेची दुर्दैवी घटना. त्याच दिवशी वाकोडे यांनी स्वयंस्फूर्तीने शांततेकरिता केलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. जिल्हा बंदच्या दरम्यानसुद्धा वाकोडे यांची सकारात्मक भूमिका विशद करतेवेळी तरीसुद्धा पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्याबद्दल आश्चर्य व्यक्त केले. त्यामुळेच ते मोठ्या तणावाखाली होते. त्या तणा ताणतणावाखालीच वाकोडे यांची प्रकृती बिघडली व मृत्यू झाला असे म्हटले. जिल्हा महसूल व पोलीस प्रशासनाने एकंदरीत या घटनेच्या पार्श्वभूमीवर केलेल्या अमा अमानुष कारवाया तसेच राज्य सरकारने घेतलेल्या चुकीच्या भूमिकांबद्दल तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. दरम्यान गांधी यांनी वाकोडे कुटुंबियांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर त्यांचे आंबेडकरी चळवळीतील एकूण योगदान हे निश्चितच अमूल्य होते. जातीय सलोखा राहावा, शांतता राहावी यासाठी या ज्येष्ठ नेत्याने सुरू केलेल्या प्रयत्नांची दखल घेण्याऐवजी वाकोडे यांना घटनाक्रमात आरोपी ठरविण्याचे प्रशासन व सरकारची कृती ही दुर्दैवी बाब आहे, असे मत व्यक्त केले. परभणीतील एकूण घटनाक्रमांक दुर्दैवी प्रकाराबाबत आपण सरकारला जाब विचारू तसेच वाकोडे कुटुंबियांना सुद्धा न्याय मिळवून देऊ असा विश्वास गांधी यांनी दिला. यावेळी पत्नी श्रीमती अलकाताई विजय वाकोडे, मुलगा आशिष वाकोडे, सिद्धांत वाकोडे, मुलगी प्रियंका वाकोडे, सुप्रिया पोपटकर, विशाखा ढाले, सून शीतल वाकोडे तसेच बंधू सुरेश वाकोडे यांच्यासह परिवारातील सदस्य उपस्थित होते.
अभी मैं परिवार से मिला हूं और जिन लोगों को मारा गया है, पीटा गया है, उनसे भी मिला हूं। बड़ी बड़ी क्लियर बात है, उन्होंने मुझे पोस्टमार्टम रिपोर्ट दिखाई, वीडियो दिखाया, फोटोग्राफ्स दिखाई। ये सेंट परसेंट, निन्यानवे परसेंट नहीं, ये सेंट परसेंट कस्टोडियल डेथ है। पुलिस ने इनकी हत्या की है और चीफ मिनिस्टर ने असेंबली में पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है।
पर सर आप यहाँ है?
क्या मुझे बोलने दीजिए आप प्लीज, ठीक है। इसको, इस युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था। आर एस एस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है। हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले।
पर जिस तरह से कार्रवाई की गई है, आप संतुष्ट हैं? जिस तरह से पुलिस वालों को सस्पेंड किया है?
आपने मेरी पहली स्टेटमेंट सुनी, मैं संतुष्ट नहीं हूं, मैं क्लियरली बोल रहा हूं, यहां इन लोगों को पीटा गया है और हत्या की गई है, मर्डर है ये।
इसके ऊपर जिस तरह से राजनीति की जा रही है, आप यहाँ आए हैं बीजेपी की तरफ से, बीजेपी की तरफ से, बीजेपी बीजेपी की तरफ से कहा जा रहा है कि आप
ये राजनीति नहीं है, कोई राजनीति नहीं हो रही है। सुनिए, आप सवाल पूछ रहे हैं, मुझे बोलने दीजिए। ये कोई राजनीति नहीं हो रही है, ये मर्डर हुआ है और ये न्याय का मामला है। एकदम यहाँ पे जिनको न्याय मिलना चाहिए वो कार्रवाई पूरी होनी चाहिए। Thank you very much. जिम्मेदार
हॉस्पिटल का रिपोर्ट आया।
जिम्मेदार जिम्मेदार विचारधारा है, जिम्मेदार, क्योंकि चीफ मिनिस्टर ने ये स्टेटमेंट दी है इसलिए चीफ मिनिस्टर जिम्मेदार हैं और जिन्होंने इनको मारा है वो जिम्मेदार हैं और जल्दी से जल्दी कार्रवाई शुरू होनी चाहिए। Thank you.
यावेळी बोलताना सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने कोणती भावना व्यक्त केली?
गांधी साहेब आले, विचारले कसं झालं हे घटना, तुम्हाला क- कधी माहिती झालं, तुम्हाला कधी माहिती दिले. मी म्हणलं साहेब माझा मुलगा तीन वर्ष झालं इथं कॉलेजला होते म्हणले, न्यायाचं शिक्षण घेत होते, कायद्याचं शिक्षणाला होते. मला हे पाच दे पण दहा ते पंधरा तारखेपर्यंत आम्हाला ह्याने कळवले नाहीत म्हणले. त्यांनी माझ्या मुलाला ज्या टायमाला अटक केले त्या टायमाला त्यांनी कळवायचं, त्यांचं आधी हे होतं का, त्यांचं माहिती द्यायचं आम्हाला हे होतं, त्यांनी आम्हाला माहिती दिली नाही. मग आमच्या मुलाला त्यांनी माहिती दिली नाहीत म्हणलं जर दहा ते पंधरा तारखेपर्यंत माझ्या मुलाला मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केले आणि पोलीस लोकांनी पंधरा तारखेला सकाळी नऊच्या दरम्यान मध्ये फोन केले मला, या तुमच्या मुलाला अटॅक आला, या तुमच्या मुलाचा अटॅक आला, घेऊन जावा बॉडी म्हणून हे माहिती दिली.
काय म्हणले राहुल गांधी त्यावेळेस?
गांधी साहेबांनी म्हणले का होईल ते होईल, न्याय आहे म्हणले, तर न्याय करू म्हणले चौकशी, हा न्यायानुसरून होईल म्हणले ते.
त्या सरकारनं जी तुमच्यासोबत वागणूक केली त्याच्याविषयी काय बोलले?
त्याच्याविषयी आता चौकशी करतो करूत म्हणले, आता न्याय ते करतील. आता
भैया तू काय बोल?
काय रिझल्ट आल्याशिवाय तर काय बोलू शकत नाही. रिझल्ट तर येणं महत्त्वाचं आहे सगळ्यात.
बर, तरी राहुल गांधींनी काय आश्वासन दिलं?
आश्वासन काय नाही दिले साहेबांनी, फक्त ते बोलले आपण कायद्यानुसार जाऊ, काय असेल ते आपल्या पुढे आहे.
बर
ते सध्या डॉक्युमेंट्स वगैरे आहेत, म्हणजे हार्ट अटॅक आला नाही त्याला, मल्टिपल इंजुरीमुळे डेथ झालेला आहे, एवढं रिपोर्टमध्ये असताना ते मुख्यमंत्री साहेब असं कसं खोटं बोलू शकतात की त्याचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झालेला आहे.
बर, आणखीन काय म्हणाले?
आणखी काय नाही, थोडी विचारपूस केली व्यवस्थित.
काय मांडलं तुम्ही आणखी भाऊ म्हणून?
तेच तेच विचारले की आतापर्यंत काय घटना झाल्या, कशा झाल्या, तुम्हाला कसं समजलं, त्यांना जे काही आम्ही खरं होतं ते सांगितलं आम्ही.
समाधानी आहेत राहुल गांधींच्या भेटीत?
आम्ही समाधानी कधी होणार? ज्यावेळेस दिवशी त्या लोकांना सजा भेटेल, शिक्षा होईल, त्या दिवशी समाधानी असणार. नाही, समाधानी तर प्रत्येकाच्या भेटीला आम्ही समाधानी आहोत, प्रत्येकाच्या भेटीला समाधानी आहोत आम्ही, पण रिझल्ट हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
फाशीची शिक्षा झाली ना तेव्हा समाधान आहे. हा,
राहुल गांधी यांच्या परभणी दौऱ्यात त्यांच्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश चेन्निथला, प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, खासदार वर्षा गायकवाड, श्रीमती यशोमती ठाकूर, खासदार प्रणिती शिंदे, खासदार संजय जाधव, काँग्रेसचे नेते तथा जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर, काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, माजी आमदार सुरेश दादा देशमुख, माजी उपमहापौर भगवानराव वाघमारे, बाळासाहेब देशमुख, नदीम इनामदार, रवी सोनकांबळे, अमोल जाधव, सुनील तुरुकमाने आदी उपस्थित होते.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.